भाई काय नजारा आहे, एक नंबर. फुल धुकं धुकं लागलेत नुसते. घाट पाहिला का?
क्षणभरात धुकं आलंय आणि सगळं कव्हर झालंय.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या भन्नाट अशा ब्लॉगमध्ये. तर आपण आज जाणार आहोत ताम्हिणी घाट एक्सप्लोअर करायला. तर ताम्हिणी घाटाला आपण सगळे वॉटरफॉल्स वगैरे एक्सप्लोअर करणार आहोत. आता आपण आहोत मुळशी डॅमच्या थोडे पाठीमागे, इथं एक पेट्रोल पंप लागला आहे, त्या पेट्रोल पंपाच्या इथं. तर आपण आता इथून जाऊया पुढे. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला मस्तपैकी सिनरी वगैरे दिसणार आहे, वॉटरफॉल्स वगैरे. पाठीमागे तुम्ही पाहू शकता, आपली सुरुवातच एवढी मस्त झाली आहे ना, पूर्ण आपली जर्नी एक नंबर होणार आहे. तर चला भेटूया पुढे.
सह्याद्रीतील पश्चिम घाट पर्वतरांगेतील मुळशी आणि ताम्हिणी यांच्यामध्ये स्थित एक पर्वतीय मार्ग म्हणजे ताम्हिणी घाट. ताम्हिणी घाटातील असंख्य धबधबे तसेच Andharban jungle trek, Savalya Ghat view point, Kundalika valley view point, plus valley view point असे बरेच निसर्गरम्य ठिकाणे आपल्याला या ताम्हिणी घाटात पाहायला मिळतात. तर याच ताम्हिणी घाटाला एक्सप्लोअर करायला आज आपण आलो आहोत. घाट एक्सप्लोअर करण्याआधी आपण केली थोडी पेटपूजा.
याच्यापेक्षा डबल क्वांटिटी भेटते ऑफिसमध्ये. सेवन्टी रुपीजला चार इडली देते ती बाई and unlimited sambar, unlimited chutney.
पेटपूजा करून आपण येऊन पोचलो ताम्हिणी घाटातील पहिल्या वॉटरफॉलवरती म्हणजे पळसे धबधबा.
तर मित्रांनो, आपण आलोय आता पळसे धबधब्याला. तर आपली सुरुवात पळसे धबधब्याने. पहिला धबधबा आहे आपला ताम्हिणी घाटातला पळसे धबधबा. मस्तपैकी पाऊस वगैरे चालू आहे ना, आता काय उघडलेला आहे थोडाफार, पण पाऊस चालू आहे त्याच्यामुळं ताम्हिणी घाट पूर्ण भरून आलेला आहे. पण याच्या पुढे पण आपल्याला खूप सारे असे वॉटरफॉल्स लागणार आहे, तर ते बघूया. थोडासा स्लिपरी पॅच झालेला आहे, त्याच्यामुळं आतमध्ये जायचं वगैरे टाळा तुम्ही, पाय वगैरे घसरतो, शेवाळ वगैरे झालेलं आहे. तर पळसे धबधब्याला तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत वगैरे पूर्ण येऊ शकता. सेफ्टी वगैरे आहे कडेने, तुम्ही पूर्ण याचा एन्जॉय घेऊ शकता, मस्तपैकी व्ह्यू बघू शकता.
पळसे धबधबा करून आपण येऊन पोहोचतो मुळशी डॅम व्ह्यू पॉईंटवरती.
पळसे धबधब्यापासून पुढे आल्यानंतर थोडंच किती एक किलोमीटर पण नसेल तर आपल्याला इथं मुळशी डॅमचा व्ह्यू पॉईंट दिसतोय. इथं मुळशी डॅमचा व्ह्यू पॉईंट आहे. मित्रांनो मस्त आहे, पाऊस चालू झालाय ताम्हिणी घाटात, मस्त आहे की ताम्हिणी घाट आणि पाऊस. खूप दिवस झाले स्वप्नील जोशी म्हणतोय नुसता, ए तू कधी ताम्हिणी घाट पाहिलाय काय, ताम्हिणी घाट पाहिलाय काय, म्हणलं चला बघूनच येऊ एकदा ताम्हिणी घाट कसा असतोय. भाई काय नजारा आहे, एक नंबर. मस्तपैकी धुकं धुकं ढग खाली उतारले.
प्रवासाचा आनंद घेत आपण येऊन पोहोचतो एक अशा ठिकाणी जिथून आपल्याला सावळ्या घाट, अंधारबन जंगल ट्रेक, कुंडलिका व्हॅलीला जाणारा रस्ता लागतो.
ताम्हिणी घाटातून तुम्ही पुढे आले ना, इथं आपल्याला हॉटेल जय मल्हार लागते. तर जय मल्हार हॉटेलच्या इथं राईटलाच गेलं ना तर तुम्हाला अंदरबनचा ट्रेक इथं पाठीमागं दिसतंय. इथं बोर्ड भेटतोय आपल्याला सावळ्या घाट अंधारबन ट्रेक. अंधारबन ट्रेक तीन किलोमीटर आहे आणि सावळ्या घाट पॉईंट आहे. त्याच्यानंतर एक अजून कुंडलिका व्हॅली पॉईंट आहे. पण हे सगळं आणि आता सध्याला फॉरेस्ट डिपार्टमेंटने वगैरे बंद केलेलं आहे, तर त्याच्यामुळं आता सध्याला चालू नाही, नंतर चालू झालं आहे तुम्ही जाऊ शकता. तर मित्रांनो तुम्ही इकडून ताम्हिणी घाटातून सरळ पुढं आले ना तर सावळ्या घाटला जाण्यासाठी इथं पुढं आल्यानंतर एक असा इथं बस स्टॉप लागतो. त्या बस स्टॉपपासून लेफ्ट आहे खाली, मग सावळ्या घाटाच्या ट्रेकला तुम्ही जाऊ शकता. फुल धुकं धुकं लागलेत नुसते, समोरचं लांबचं काही दिसत नाही, पण जवळचे जेवढं दिसतंय ना नजारा काही कमी नाही, एक नंबर. आता आपण चाललोय कुंडलिका व्हॅली पॉईंटला कव्हर करायला. तर कुंडलिका व्हॅली पॉईंटचा आता वाटत नाहीये धुकं वगैरे बघून व्ह्यू क्लिअर दिसेल, तरी बघू जेवढा भेटेल तेवढा पाच दहा मिनिटं थांबून वगैरे. सावळ्या घाटचा पॉईंट गेलाय मागं, सावळ्या घाटसाठी सेपरेट ट्रेक वगैरे तो तुम्ही करू शकता, त्याला टाइम लागतो तसा, दीड दोन तासाचा ट्रेक आहे तो पण आपण नंतर कधी करू. हा गाडी आली.
पूर्ण धुक्यांनी भरलेल्या रस्त्यातून आपण येतो कुंडलिका व्हॅलीला.
मित्रांनो आपण आलोय कुंडलिका व्हॅली पॉईंटला. तिथं बंद आहे वाटतंय गेट वगैरे. बघा सूचना सुधागड वन्यजीव अधिकारी जाहीर नोटीस बंद. आपण कुंडलिका व्हॅली पॉईंटला आलतो, इथं पाठीमागं आपला कुंडलिका व्हॅली पॉईंट आहे, पण आता अंदरबन वगैरे ते बंद केले, त्याच्यामुळे हा पॉईंट पण बंद केलेला आहे. तर आपण इथं बाहेरच साईडला कंपाऊंडपासून इथून तुम्हाला हा नजारा दिसत असेल पाठीमागं पूर्ण इथं आहे सिटिंग वगैरे अरेंजमेंट आहे. तसं पण काही दिसलं नसतं, पूर्ण धुकं आहेत, पूर्ण व्हाईट तुम्हाला दिसत असेल, पूर्ण व्हाईट आहे. तर चला जाऊया आपण आता पुढचं ताम्हिणी घाटाचा पूर्ण प्रवास करूया. सावळ्या घाटाचा पण पॉईंट बंदच असणार आहे, कारण की आता काही रिझनमुळे खूप गर्दी वगैरे होती ना, त्याच्यामुळे बंद केलेलं आहे पोलिसांनी वगैरे. भेटूया चला ताम्हिणी घाटाचाच आपण नजाऱ्याचा आनंद घेत जाऊया पुढे.
क्षणभरात धुकं आलंय आणि सगळं कव्हर झालंय.
घाट पाहिला का?
आता काय सीन बघायचा?
पाच मिनिटातच धुकं येते, पाच मिनिटातच सीन होतंय. गाडी थांबितो तेव्हा धुकं येतं ते आणि नंतर चा गाडी चालू केलं मग धुकं जातं ते. काय आता अशीच लाईफ आहे आपली.
आता काल्पनिक समजा.
आता काल्पनिक समजा तुम्ही, थोडं ए I generate करावं लागेल नाही तर आपल्याला. कुंडलिका व्हॅलीच्या त्या पॉईंटच्या पुढं नंतर आल्यानंतर थोडंसं पुढं आल्यावर आपल्याला एक प्लस व्हॅलीचा पॉईंट दिसतो. प्लस व्हॅलीचा ट्रेक तसा सेपरेट आहे, पण इथून आहे ना पूर्ण प्लस व्हॅली आपल्याला दिसते. मित्रांनो, आपण आता प्लस व्हॅलीचा एक पॉईंट केला आहे, म्हणजे प्लस व्हॅलीचा ट्रेक सेपरेट आहे त्याचा, पण आपण आता प्लस व्हॅलीचा ते एक व्ह्यू म्हणजे व्ह्यू पॉईंट म्हणून म्हणता येईल ताम्हिणी घाटातला. तो व्ह्यू पॉईंट करून आता आपण पुढे चाललोय ताम्हिणी घाट एक्सप्लोअर करीत करीत. तर तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्याला अजून खूप सारे असे नजारे भेटणार आहे, कारण की ताम्हिणी घाट एक नंबर आहे. ओ टर्निंग टर्निंगला लक्ष देत जा थोडंफार, गाड्यांचं वगैरे लोकांचं नजारा लक्ष असतंय. या बघा, हे असे चालत्यात आणि डायरेक्ट पुढून कोणती गाडी आली तर मग ॲक्सिडेंट वगैरे चान्स असतात. त्याच्यामुळं टर्निंगला पण रस्त्यावर पण लक्ष द्या. वाटलं तर तुम्हाला नजाऱ्याचा आनंद घ्यायचा, गाडी कडेला लावून मस्तपैकी व्ह्यू वगैरे एन्जॉय करा. पाऊस परत चालू झालेला आहे, जसा जसा पाऊस वाढतोय तसा परत वॉटरफॉलचा प्रवाह वगैरे वाढतोय. आता सध्याला लई पाऊस नाही, त्याच्यामुळं जे बारीक सारीक जे वॉटरफॉल आहेत ते काय एवढे चालू नाहीत प्रॉपर, म्हणजे मोठाले आहेत त्यांना चांगलं पाणी आहे, आपण ते केलेत सगळे. प्लस व्हॅली पॉईंटच्या पुढं आल्यानंतर आपल्याला इथं एक परत एक वॉटरफॉल लागलाय, पाठीमागं पाहू शकता. ताम्हिणी घाटातील आपल्याला अजून एक धबधबा इथं पाहायला भेटलाय.
पूर्ण रस्त्याने वॉटरफॉल्स आणि पावसाचा आनंद घेत आपण येतो I love Tamhini पॉईंटला.
इथे जास्त वेळ न घालवता आपण निघतो पुढच्या प्रवासाला.
तर मित्रांनो, इथं आपलं आता मिल्की बार आणि प्लस व्हॅलीचा ट्रेक जो चालू होतो ना त्या पॉईंटला आहे. इथं पाठीमागं तुम्ही पाहू शकता, इथं मिल्की बार आणि प्लस व्हॅलीचा इथं तुम्हाला राईट घ्यावा लागतो. इथून ताम्हिणी घाटातून तुम्ही राईटला गेले ना, इथून मिल्की बार आणि प्लस व्हॅलीचा पॉईंट आहे पुढं, तर त्याच्यासाठी सेपरेट ट्रेक वगैरे आहे. तर आपण आता पुढचा अजून पुढं सरळ जाणार आहे, ताम्हिणी घाट अजून एक्सप्लोअर करणार आहे.
आपण रस्त्याने पुढे चाललोच होतो तर आपल्याला दिसला ताम्हिणी घाटातील सर्वात उंच वॉटरफॉल.
ताम्हिणी घाटातच आपल्याला अजून दोन वॉटरफॉल लागले. सगळ्यात हाईटवरचे ते म्हणजे ताम्हिणी घाटातले सगळ्यात उंच वॉटरफॉल आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती वरतून हे वॉटरफॉल आहे. ताम्हिणी घाटातील सगळ्यात उंच वॉटरफॉल आहे. दोन आहेत, दोन्ही इथून आत्ता दिसतात ते. ते वरती तर एकाचा तर काय एंड आहे काय सांगता येत नाही. बघा, तो एवढ्या हाईटवरून पडतोय पूर्ण एक नंबर. आणि हा दुसरा एक येतोय. हाईट म्हणजे किती त्यांची काय अंदाज लागायलाच कमी आहे. मस्त टॉप बघा. आता सध्याला पाऊस कमी आहे त्याच्यामुळं एवढा काय प्रेशर नाही आहे, तुम्ही जाऊ शकता, पण तरी अवॉइड करा पूर्ण याच्या खाली जाण्यासाठी.
त्यानंतर आपण रस्त्याच्या कडेला छोट्या मोठ्या वॉटरफॉल्सला कॅमेऱ्यात कॅप्चर करून येऊन थांबतो एका टू स्टेप वॉटरफॉलला.
याची पण उंची चांगलीच आहे, वरपर्यंत आहे, पूर्ण वरतून खाली पडतोय, म्हणजे दोन स्टेपचा म्हणता येईल आपल्याला. मित्रांनो, तुम्ही आता पाठीमागं पाहिलं असेल ॲक्सिडेंट वगैरे झाला आहे. असे आम्हाला आतापर्यंत खूप सारे ॲक्सि भेटलेत ॲक्सिडेंट झालेले. ताम्हिणी घाट थोडा रिस्कीच आहे, त्याच्यामुळे ना थोडंसं गाडी वगैरे आहे ना थोडंसं बघून चालवा. आता मी साईडनेच चाललोय स्लो स्लो. तुम्ही म्हणत असाल गाडीत हा पण चाललोय त्यांनी व्हिडिओ करतोय, तसं काय नाही. आता टाईम थोडा जास्त झालेला आहे आम्हाला, टाईमची कमतरता आहे, त्याच्यामुळे आम्ही गाडीवरच व्हिडिओ शूट करतोय. तर फक्त सांगायचं म्हणणं एवढंच होतं की या ताम्हिणी घाटात मस्त तुम्ही नजारा वगैरे सगळं बघा, एन्जॉय करा, पण थोडंसं रिस्क वगैरे घेऊ नका. अशी थोडी गाडी म्हणजे साईडला वगैरे लावूनच बघा वगैरे, असं चालवता चालवता इकडं नजर जाते, ॲक्सिडेंट. मोठी आता फॅमिली वगैरे होती पूर्णपणे तिथं.
तर मित्रांनो, ताम्हिणी घाटाचा आपण ब्लॉगचा एंड इथंच करूयात. तर कसा वाटला तुम्हाला ते सीन्स वगैरे कसे वाटले, शॉर्ट्स वगैरे कसे वाटले, कमेंटमध्ये नक्की सांगा. जेवढे पण माझ्या पद्धतीने मला वॉटरफॉल्स वगैरे कॅप्चर करता आले तर तेवढे मी केलेत, तुम्हाला ते या ब्लॉगमध्ये दिसले असतील. तर चला भेटूया लवकरच आपण नवीन एका अशा चांगल्या ब्लॉगमध्ये.